बोलतही ना होऊ दे.
अरे हनी हनी,
अगं तुम्ही दोघी जणी काय बघत असतात?
अगं मम्मा, मामाचे व्हिडिओज बघ ना, किती मस्त बनवतो तो काय काय खायला.
ओ रेसिपी.
हा, त्याला सांग ना आपल्यासाठी.
हो खरंच ग, त्याला आपण सांगू आपल्यासाठी पण काहीतरी बनव. दत्ता, ए दत्ता,
हा दीदी बोल ना, काय झालं?
ए तू रोज किती रेसिपी बनवतोस, आम्हाला पण काहीतरी खाऊ घाल आज.
अगं तू फक्त बोल, तुला काय पाहिजे?
काय सांगायचं? ओके, कोळंबी बिर्याणी, कोळंबी बिर्याणी.
कोळंबी बिर्याणी खायची आहे? चल मग कोळंबी बिर्याणी बनवूया. तर मित्रांनो, कोळंबी बिर्याणीसाठी आपण पाव किलो कोळंबीमध्ये एक छोटा चमचा मीठ, एक छोटा चमचा धने पावडर, एक छोटा चमचा हळदी व एक छोटा चमचा लाल मिरची पूड घालून त्यामध्ये आता आपण अर्ध लिंबू असं छानपैकी पिळून घेऊयात. मसाले आणि लिंबू पिळून झाल्यानंतर आपण कोळंबीला छानपैकी मिसळून बाजूला ठेवून देऊयात. आता आपण कढाईमध्ये चार मोठे चमचे तेल घालून त्यात खडे मसाले घालूया. खडे मसालेमध्ये वेलची, दालचिनी, चक्रफूल, लवंग आणि काळी मिरी इत्यादी घालणार आहोत. आणि त्यानंतर एक छोटा चमचा जिरे आणि दोन चिरलेल्या मिरच्या आपण यामध्ये घालूया. आणि त्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे कापून ते कांदे देखील यामध्ये परतवण्यासाठी घालूया. कांदे आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कापायचे आहे, थोडेसे लांबुळके व पातळ. आणि दोन मिनिटं आपल्याला छानपैकी परतवून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनंतर कांदा असा मौसूद झालेला दिसेल. दोन मिनिटांनंतर आपण एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट घालूया आणि त्यानंतर एक मिनिटं छानपैकी पुन्हा परतवून घेऊयात. आता आपण दोन मध्यम आकाराच्या टॅमॅटोची प्युरी बनवून ती प्युरी यामध्ये घालूयात आणि टॅमॅटोची प्युरी घातल्यानंतर दोन मिनिटे पुन्हा परतवून घेऊयात. आता आपल्याला एक मोठा चमचा धने पावडर व एक छोटा चमचा बडीसोप यामध्ये घालायची आहे. तसेच एक मोठा चमचा जिरे पावडर आणि चिमूटभर हिंग आता आपण घालूया. आणि त्यानंतर या संपूर्ण मसाल्याला एक मिनिटभर परतवून घेऊयात.
आता यामध्ये एक छोटा चमचा हळद व एक मोठा चमचा लाल मिरचीची पूड घालूयात आणि त्याचबरोबर एक मोठा चमचा गरम मसाला देखील घालूयात. आणि हे सर्व मसाले एकत्रित करून एक मिनिट पुन्हा परतवून घेऊयात. आणि आधी आपण जी कोळंबी मसाला लावून बाजूला ठेवली होती ती कोळंबी आता आपण या कांद्याच्या मसाल्यामध्ये घालूया आणि पुन्हा छानपैकी एकत्रित करून घेऊयात. बिर्याणीसाठी आता आपण येथे बिर्याणीचा तांदूळ घालूयात. आम्ही येथे बासमती तांदूळ वापरलेला आहे. एक कप बासमती तांदूळ वीस मिनिटं आधी धुवून घ्यावा आणि त्यानंतर वीस मिनिटांनंतर बिर्याणीसाठी टाकावा. आपण घरात जो तांदूळ उपलब्ध असेल तो देखील वापरू शकतात. आणि त्यानंतर या बिर्याणीच्या तांदळाला छानपैकी येथे एकत्रित करून घ्या. आता चार ते पाच पुदिन्याची पानं घाला आणि त्यानंतर जो करून टाकतो सगळं नीट असं आपलं मीठ देखील घाला आणि आपल्या बिर्याणीला छानपैकी असं पुन्हा एकत्रित करून घ्या. सगळं मीठ एकदम चारी बाजूने पसरलं गेलं पाहिजे अशा प्रकारे. आता आपण येथे पाणी न घालता नारळाचं दूध घालणार आहोत. नारळाच्या दुधाचं प्रमाण आहे दीड कप. दीड कप प्रमाण यासाठी एक कप तांदळासाठी आपल्या नारळाच्या दुधाचं प्रमाण असणार आहे दीड कप. आणि एक गोष्ट खूप महत्त्वाची ती म्हणजे नारळाचं दूध एकदा काय आपण बिर्याणीमध्ये घातलं तर त्यानंतर आपला एकूण जो कुकिंगचा टाइम असेल तो असेल दहा ते पंधरा मिनिटं. आणि आपल्याला सतत जी गॅसची फ्लेम आहे ती मीडियमपर्यंतच ठेवा. आणि येथे पंधरा मिनिटांनंतर आपली Biryani छानपैकी तयार झाली आहे. आपण वरतून ताजी ताजी अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि बिर्याणीचा आस्वाद घेत आहोत.
यम्मी.
हम्म?
अमेझिंग.